नमस्ते, मी रावसाहेब चौगुले. इथं सदरच्या या जागेवर इथं घर बांधकाम काढलेलं आहे आणि त्यासाठी बांधकामाला पाणी लागण्यासाठी मी इथं बोर घेतलेला आहे पॉईंट. आणि सदरच्या बोर पॉईंटसाठी जंगम स्वामी उदगाव उचगाव यांनी हा बोरचा इथं पॉईंट दाखवलेला होता आणि इथं बऱ्यापैकी मला पाणी 2.5 ते 3 इंच पाणी लागलेलं आहे. त्यांना एक 40-45 वर्षाचा भूगर्भमधला एक अनुभव आहे. वेळोवेळी त्यांनी मला मार्गदर्शन केलं. बोर मारत असताना त्यांनी इथं ऑपरेटर संघ बोलून किंवा आमच्याशी चर्चा करून त्यांनी ते व्यवस्थितपणे बोर हा माझा पूर्ण करण्यासाठी मदत केलेली आहे. पाणी येऊन दाखवून गेल्यापासून बोर पूर्ण होऊपर्यंत संपूर्ण त्यांनी ह्यामध्ये आपल्याला मदत केलेली आहे. भूगर्भमधलं नॉलेज असल्यामुळं वेगवेगळ्या स्तराची माहिती देऊन पाण्याच्या स्रोतबद्दल सगळी माहिती दिलेली आहे आणि पाणी मला भरपूर झालेलं आहे. त्यांचं मार्गदर्शन हे चांगलं आहे. असं सगळ्यांनी मार्गदर्शन घ्यायला त्यांचं काय हरकत नाही आहे. मी त्यांचा मनापासून आभारी आहे. आणि सदरचा बोर हा गणेश बोरवेल उदगाव यांच्याकडून मी मारून घेतलेला आहे. त्यांचीसुद्धा सर्व्हिस चांगली आहे. योग्य चांगल्या पद्धतीनं काम त्यांनी पण केलं जाते. त्यामुळं त्यांचासुद्धा मी आभारी आहे.
तुझे नाम पांडुरंगा सर्व तापनाशी, वाट प्रवासासी देती स्वये पापराशी. तुझे नाम पांडुरंगा सर्व तापना.